महा NGO federation Pune व ISO प्रमाणित स्वर्गीय शंकरराव नारायण सोट पाटील बहुउद्देशीय संस्था मदनवाडी भिगवण, तालुका इंदापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मदनवाडी परिसरात 22 जुलै 2024 रोजी वृक्षारोपण करून लोकनेते देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस संपन्न. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. महा NGO फेडरेशनचे ज्येष्ठ मार्गदर्शक लोकनेते देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस 22 जुलै 2024 रोजी साजरा करण्यात आला. या निमित्ताने महा NGO federation व ISO प्रमाणित स्वर्गीय शंकरराव नारायण सोट पाटील बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने वृक्ष लागवड व संवर्धन संकल्प करण्यात आला. लोकनेते देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस वृक्षारोपण करून साजरा करण्याचा निर्धार महा NGO federation व ISO प्रमाणित स्वर्गीय शंकरराव नारायण सोट पाटील बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमाला संस्थेचे मार्गदर्शक दिलीप सोट पाटील, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मदनवाडीचे मुख्याध्यापक श्री बनकर सर व सहशिक्षक वाघ सर, कुदळे सर, गावडे सर, संस्थेचे अध्यक्ष सूरज सोट पाटील, सचिव धीरज सोट पाटील, संस्थेचे कार्याध्यक्ष सोनाली चोपडे, समन्वयक श्यामल सोट पाटील इत्यादी उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी पुणे जिल्हा संपादक गजानन टिंगरे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.